नमस्कार मैत्रिणींनो, नम्रता क्रिएशनला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण मोत्यांपासून मोत्यांचा कलश कसा विणायचा ते पाहणार आहे. चला तर मग त्याच्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. हे पहा, पांढरे मोती 6 नंबरचे, रंगीत मोती 6 नंबरचे, तुंगूस, कात्री आणि सुई. चला तर मग आपण कलश विणायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. पहा, हे पहा, हा असा एवढा धागा आपण ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे आपण गाठ पाडून घेतलेली आहे. पहा, तर आता आपल्याला धाग्यामध्ये 6 रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. पहा, आता आपण 6 रंगीत मोती ओवून घेणार आहे. 1, 1, 2, 3, 4, 5 आणि 6. हे 6 मोती आपण ओवून घेतले आहे. पहा, आणि त्याचा आता आपल्याला सर्कल बनवायचा आहे. तर सर्कल मी तुम्हाला दरवेळेस सांगतेच मैत्रिणींनो कसा बनवायचा असतो, ते तुमच्या लक्षात आलंच असेल. आता आपल्याला हा जो कलश बनवायचा आहे तो आपल्याला आधी आपल्याला त्याचा षटकोन बनवायचा आहे. तर मी तुम्हाला तो षटकोनसुद्धा शिकवलेला आहे. तर आता आपण हे 6 मोती ओवून घेतलेले आहे. आता ही जी गाठ पाडली आपण धाग्याला, गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे आणि सुई अशी बाहेर काढल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, हा असा आपण धागा ओढून घेतला आहे. हा असा आपला मोत्याचा गोल तयार झालेला आहे. हा मोत्याचा गोल आपण तयार केल्यानंतर आपण परत एकदा सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ, म्हणजे आपला हा मोत्याचा गोल व्यवस्थित असा तयार होईल. पहा, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा दरवेळेस, म्हणजे वीण आपली चांगली येते. हे पहा, हा असा आपण सगळ्या मोत्यांमधून धागा एकदा बाहेर काढून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे हा आपण 6 मोत्यांचा गोल तयार केला. आता आपल्याला इथे 5 मोती ओवून 6 मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. तर 6 मोत्यांचा गोल कसा करायचा आता पहा, मी तुम्हाला सांगते. ह्या गोलातला हा एक मधला मोती, जिथून आपण सुई बाहेर काढली तो एक मोती, आणि पांढरे 6 मोती, पांढरे 5 मोती मी आता धाग्यात ओवून घेते. 1, 2, 3, 4 आणि 5. हे 5 पांढरे मोती आपण ओवून घेतले पहा. आणि ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली ह्या रंगीत मोत्यातून, त्याच्यातूनच त्याच दिशेतून आपली सुई परत अशी बाहेर निघालेली आहे पहा. ही अशी सुई बाहेर निघाल्यानंतर सुईवरती अशी ओढायची आहे, धागा नीट व्यवस्थित ताणून घ्यायचा आहे. हे पहा, हा आपला इथे एक गोल तयार झाला. आता आपण ही एक पहिली पायरी करतोय कलश मोत्याच्या कलशाची. तर आपला हा षटकोनी आकार तयार होणार आहे. इथे आपल्याला 5 गोल तयार करायचे. ते ह्या साईडला हे 2 पांढरे गोल, मध्ये एक रंगीत गोल आणि ह्या साईडला 2 पांढरे गोल, असे 5 गोल आपल्याला इथे तयार करायचे आहे. तर आता आपली सुई ह्या मोत्यातून अशी बाहेर निघाली पहा. ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर निघाली, ह्याही पांढऱ्या मोत्यातून निघाली पहा. आणि आता आपण हा जो मधला पांढरा मोती ह्या गोलातला, ह्याच्यातून सुद्धा सुई बाहेर अशी काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आपल्याला आता धाग्यामध्ये 5 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. 1, 2, 3, 4 आणि 5. हे 5 पांढरे मोती ओवून घेतले. त्याच्यानंतर ज्याच्यातून सुई आपण बाहेर काढली तो एक मोती, असे 6 मोती इथे एक गोल तयार झाला. इथे आपले हे 3 गोल तयार झालेले आहे. हे 3 गोल तयार झाल्यानंतर आपली सुई 1, 2, 3, 4 ह्या 4 मोत्यातून बाहेर निघेल पहा. हे 2 पांढरे मोती, ह्या सर्कलमधले हे 2 रंगीत मोती, अशी सुई आपली बाहेर निघाली आहे. धागा आपण ओढून घेणार आहे पहा. असा धागा ओढून घेतल्यानंतर आता हा जो रंगीत मोती आहे ह्या गोलातला, त्याच्यातून सुद्धा सुई आपण अशी बाहेर काढून घेणार आहे. आता आपल्याला ह्या साईडला 2 पांढरे गोल तयार करायचे आहे, तर ते पांढरे गोल आता आपण परत करू. आता हा एक रंगीत मोती, परत आपण धाग्यामध्ये 5 पांढरे मोती ओवून घेणार आहे. 1, 2, 3, 4 आणि 5. हे 5 पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर ज्या मोत्यातून आपली सुई बाहेर आलेली आहे त्या मोत्यातूनच आपली सुई परत वरच्याच दिशेने बाहेर निघालेली आहे. धागा ओढून घेतलेला आहे पहा. हा धागा असा ओढून घेतल्यानंतर ह्या 2 पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आता आपल्याला. हे पहा, हे 2 पांढरे मोती, त्याच्या पुढचा एक मधला हा पांढरा मोती, अशी सुई आपण बाहेर काढून घेणार आहे.
हे पहा, अशी सुई बाहेर काढली. आता परत आपल्याला इथे एक शेवटचा गोल करायचा आहे, पाचवा. तर हा एक मोती आणि इथे 5 मोती, असा 6 मोत्यांचा गोल आपण तयार करणार आहे. आता मी परत 5 मोती पांढरे ओवून घेते. 1, 2, 3, 4 आणि 5. हे 5 पांढरे मोती ओवले. हा जो पांढरा मोती ह्याच्यातून आपली सुई निघालेली पहा, हा धागा दिसतो आहे, त्याच्यातूनच त्याच दिशेने आपल्याला सुई परत वरती बाहेर काढायची आहे. सुई अशी बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा. हा आपला इथे पाचवा गोल तयार झाला. आता हा पाचवा गोल तयार झाल्यानंतर आपल्याला ह्या 2 पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, ह्या 2 पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली, धागा असा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, अशी सुई बाहेर काढली आणि नंतर हा जो लाल मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढायची आहे, ह्या पांढऱ्या मोत्यातूनही सुई बाहेर काढायची आहे. ही आपली एक पायरी झाली मोती कलश बनवण्याची. आता आपण इकडनं सुई बाहेर काढली, पहा अशी सुई बाहेर काढल्यानंतर आता आपल्याला वरती आता आपण खालची कलशाची डिझाईन तयार करणार आहे. कलश डिझाईन खालची तयार करायची. तर आता आपल्याला काय करायचं मैत्रिणींनो, हे पहा, लक्ष द्या. 1, 2, 3, ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढली आपण. हे पहा, आता आपण ह्या पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेणार आहे. ही आपली एक पायरी झाली 5 गोलांची. आता आपल्याला पुढची पायरी 4 गोलांची तयार करायची. तर 4 गोल 6 मोत्यांचे करायचे, 6 मोत्यांचे 4 गोल तयार करायचे आहे. आता इथे आपले 1 आणि 2 हे 2 मोती आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 4 पांढरे मोती ओवून घ्यायचे. पहा, 1, 2, 3 आणि 4. हे 4 पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातून सुई आपण अशी बाहेर काढून घेतलेली आहे. हा आपला इथे एक गोल तयार झाला. आता आपल्याला 6 मोत्यांचा पुढचा गोल तयार करायचा आहे. आता 1, 2, 3 हे 3 मोती आपले इथे आहे. तर आपण ह्या 2 मोत्यांमधून सुई परत बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आता आपल्याला धाग्यामध्ये 3 पांढरे मोती ओवायचे आहे. आता मी 3 पांढरे मोती ओवते. 1, 2 आणि 3. आधीच आपले 3 पांढरे 3 मोती आहे इथे, 1, 2, 3 आणि हे 3, असा 6 मोत्यांचा हा गोल. ते ह्या मोत्यातून ह्या गोलातला हा मोती, ह्याच्यातून सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढली.
धागा ओढून घेतला. आता पहा, 1 2 3 4 ह्या 4 मोत्यातून सुई आपली परत बाहेर निघेल. हा एक पांढरा मोती, पुढचे 2 रंगीत मोती, हे पहा, ह्या 2 रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढली आणि त्याच्या पुढचा एक पांढरा मोती, ह्याच्यातून सुद्धा आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता पहा, इथे पण 1 2 3, 3 मोती आहे. आता आपल्याला परत 3 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. 1 2 आणि 3. हे 3 पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर परत ह्या गोलातला हा मोती, ह्याच्यातून आपल्याला सुई वरच्या दिशेने अशी बाहेर काढायची. पहा, अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत हा एक रंगीत मोती, हा एक पांढरा मोती, हा एक पांढरा मोती आणि हा एक पांढरा, अशी सुई आपली बाहेर निघणारे. पहा, 1, त्याच्या पुढचा पांढरा 2, त्याच्या पुढचे 2 पांढरे, 1 आणि 2, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली 4 मोत्यातनं. आता पहा, इथे परत 1 2 3, 3 पांढरे मोती आहेत. आता आपल्याला परत 3 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. 1 2 आणि 3. हे 3 पांढरे मोती ओवल्यानंतर ह्या मोत्यातून आपली सुई वरच्या दिशेने अशी बाहेर निघाली आहे. पहा, ही अशी सुई बाहेर निघाली आणि परत 1 2 ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर निघाली. पहा, त्याच्या पुढच्या एका मोत्यातून सुद्धा आपली सुई बाहेर निघाली. हे पहा, अशी सुई बाहेर निघाली. आणि आता ही एक पायरी झाली, ही दुसरी स्टेप झाली. आता तिसरी स्टेप 3 गोल करायची आपल्याला, कलशाचा खालचा भाग. आता इथे आपल्याला तिसरी स्टेप 3 गोलांची करायची. हां, आता आपण ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढू. पहा, हे 2 मोती, 1 2, ह्या 2 मोत्यातून आपली सुई अशी खालच्या दिशेने निघाली. पहा, ही अशी सुई बाहेर काढली. सुई बाहेर काढल्यानंतर परत आपल्याला हे 2 मोती इथे सुई आणायची. पहा, 1 आणि 2, ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढली आपण. आता आपल्याला इथे 3 गोल 6 मोत्यांचे करायचे, 1 2 3. आता आपले इथे हे 2 मोती आहेच. आपल्याला इथे आता 4 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. पहा, 1 2 3 आणि 4. हे 4 पांढरे मोती ओले. आता आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर निघाली. आता हा एक मोती आणि हा एक मोती अशी आपल्याला सुई परत बाहेर काढायची. पहा, अशी सुई बाहेर निघाल्यानंतर इथे आपला एक गोल तयार झाला. आता 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातून सुई आपली परत समोरच्या दिशेने बाहेर निघालेली आहे. आता पहा मैत्रिणींनो, आता काय करायचं आपल्याला, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता इथे 1 2 3 मोती आहेत, आपल्याला धाग्यामध्ये 3 मोती ओवून घ्यायचे आहे, म्हणून 6 मोत्यांचा इथे एक गोल तयार होईल. हे पहा, 1 2 3. कलश डिझाईन एकदम सोपी आहे मैत्रिणींनो, करून पहा आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरला मला फोटो टाका. आणि मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, हा इथे आपला दुसरा गोल तयार झाला. आता परत आपल्याला 1 2 3 हे 3 सरळ लाईनचे मोती, हे पहा 1 2 3 आणि त्याच्या पुढचा एक मोती, हे 4 मोत्यातून आपण सुई बाहेर काढलेली आहे. आता पहा 1 2 3 हे 3 मोती. आता परत आपण धाग्यामध्ये 3 मोती ओवून घेणार आहे. 1 2 आणि 3 हे 3 मोती ओले. आता ह्याच मोत्यातून ह्या गोलातला हा मोती, ह्याच्यातून आपली सुई वरच्या दिशेने बाहेर निघाली. पहा, अशी सुई काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि 1 2 ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर निघाली. हा आपला कलशाचा खालचा भाग तयार झाला. आता आपण वरच्या भागाकडे वळू. आता वरच्या भागाकडे पण काय करायचं मैत्रिणींनो, पहा, ही जी आपण पहिली स्टेप केली ती ही 5 गोलांची केली. आता आपल्याला ह्याच्यावरती 4 गोल करायचे, 6 मोत्यांचे 4 गोल. आता आपण 4 गोल तयार करू. हे पहा, 1 2 3 4, ह्या 4 मोत्यातून आपली सुई बाहेर निघाली आणि 1 2 ह्या 2 मोत्यातून सुद्धा आपली सुई अशी बाहेर निघाली. पहा, आता इथे हे 2 मोती, 1 आणि 2, 1 आणि 2. आता आपल्याला परत धाग्यामध्ये 4 पांढरे मोती ओवून घ्यायचे. 1 2 3 आणि 4. हे 4 पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर निघेल. हा एक मोती आणि ज्याच्यातून धागा निघाला तो एक मोती. पहा मैत्रिणी, लक्ष द्या, एकदम सोपी वीण आहे कलशाची. हां, आता 1 2 3 ह्या 2 मोत्यातून आपली सुई परत बाहेर निघेल.
आता पहा, 1 2 3 हे 3 मोती. आता आपल्याला 6 मोत्यांचा गोल करायचा. तर आपण परत धाग्यामध्ये 3 पांढरे मोती ओवून घेणार आहे. 1 2 आणि 3, हे 3 पांढरे मोती ओवून घेतले. आता ह्या मोत्यातून आपली सुई बाहेर निघेल. हा <coughs> हे पहा, ह्या मोत्यातून सुई बाहेर निघाली आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर निघेल. 1 2 3 4, ह्या 4 मोत्यातून सुई आपली परत बाहेर निघेल. 1 2 2 झाले आणि त्याच्या पुढचा हा एक रंगीत मोती आणि त्याच्या पुढचा एक पांढरा मोती, असे 3 मोत्यातून सुई आपण बाहेर काढलेली आहे. आता परत आपल्याला धाग्यामध्ये 3 मोती ओवायचे आहे. 1 2 3. हे पहा, आणि परत ह्या एका रंगीत मोत्यातून त्याच्या पुढच्या 2 पांढऱ्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या एका पांढऱ्या मोत्यातून अशी आपली सुई परत समोरच्या दिशेने बाहेर निघणार आहे. पहा, हे पहा, हे पहा, अशी सुई आपण बाहेर काढली आणि आता परत इथून सुई आपली बाहेर निघाली. आता पहा, 1 2 3 हे 3 मोती. आता परत 6 मोत्यांचा गोल करायचा. आता आपल्याला धाग्यामध्ये परत 3 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. आता मी परत 3 पांढरे मोती ओवून घेते. 1 2 आणि 3, हे 3 पांढरे मोती ओवले. हे 3 पांढरे मोती म्हणजे हा जो मोती आहे ह्याच्यातून आपली सुई अशी बाहेर निघाली आणि परत 1 2 ह्या 2 मोत्यातूनही बाहेर निघाली. पहा मैत्रिणींनो, षटकोन तुम्हाला सहज करता येईल. कलशाची डिझाईन षटकोनाच्या आकारापासूनच तयार होते आहे. पहा, आता ह्या 2 मोत्यातून सुद्धा आपली सुई बाहेर निघाली. आता मी तुम्हाला सांगते पहा कसं करायचं. ते 5 पोळ्याचे केले, 5 गोलांच्या पहिली पायरी केली, त्याच्यानंतर 4 गोलांची केली, त्याच्यानंतर 3 गोलांची केली, ही खालची पायरी. आता वरती आपण 4 गोल तयार केले. इथे येऊन आपल्याला 3 गोल तयार करायचे. 3 नंतर आपल्याला परत 4 हिरवे रंगीत मोती पानांचा गोल तयार करायचा. आता मी तुम्हाला, तुम्ही इथपर्यंत करा, मी तुम्हाला पुढचा भाग दाखवते कसा.